दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
23 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 2च्या दरम्यान नांदूर मध्यमेश्वर, निफाड, Nashik येथे रघुनाथ आढाव यांच्या घरात चोरी झाली. चोरट्यांनी मुख्य दरवाजाने कुलूप उघडून घरात प्रवेश केला आणि बेडरूममधील देवघराजवळील लोखंडी कपाटाची तिजोरी फोडून सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम मिळून 2,03,500 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. याबाबत निफाड police ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. Nashik ग्रामीण जिल्ह्याचे police अधीक्षक विक्रम देशमाने, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी निफाड police ठाण्याला या अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या तात्काळ सूचना दिल्या. त्यानुसार निफाड police ठाण्याचे police निरीक्षक गणेश गुरव, तपासी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ईश्वर पाटील, police हवालदार ढिकले, शेरेकर, खरात, जाधव, सोनवणे, गायकवाड, शिंदे यांच्या पथकाने घटनास्थळाची बारकाईने तपासणी केली. या तपासादरम्यान काही संशयास्पद हालचालींवरून आरोपी स्थानिक असल्याचा संशय आला. अखेर या संशयित आरोपीचा शोध घेऊन सखोल चौकशी केल्यानंतर गुन्हा उघडकीस आणण्यात यश आले. आरोपीकडून सर्व चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक पाटील करीत आहेत. Nashik ग्रामीण police दलाच्या या जलद आणि यशस्वी तपासामुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झालाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.